जैन बोर्डिंगच्या जमीन व्यवहारावरून रवींद्र धंगेकर यांनी मोहोळांना घेरलेलं मुरलीधर मोहोळ अशी यादीच ट्विट केली नेमकं काय पाहूयात मुख्यमंत्री पदाला जो नडला तो फोडला सगळ्यात आधी विनोद तावडे नंतर पंकजा मुंडे पाठोबा सुधीर मुनगंटीवार चंद्रकांत पाटलांनी तर कानाला खडा लावलाय गडकरी साहेबांनी सौजन्यपूर्ण माघार घेतलीये अब तेरा होगा मुरली असा प्रश्न सुषमा अंधारे यांनी विचारलाय सुषमा अंधारे यांनी आपले हे ट्विट केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना टॅग केले तसेच सिंहासन सारे काही खुर्चीसाठी असं हॅशटॅग देखील वापरलं तीन दिवसांपूर्वीच अंधार यांनी ट्विट करत शनिवार वाड्यावरील खासदार मेधा कुलकर्णी यांच्या मोर्चाची खिल्ली उडवत जैन बोर्डिंग जमीन गैरव्यवहार प्रकरणावरून लक्ष ठेवण्यासाठी हा प्रकार सुरू असल्याचं म्हटलं खर तर पुण्यातील मॉडेल कॉलनी परिसरातील एच एन डी जैन बोर्डिंगची जागा आहे एकोणीशे अठ्ठावन्न साली हिराचंद नेमचंद दोषी यांनी सार्वजनिक ट्रस्ट द्वारे मुलांसाठी वसतीगृह आणि धर्मशाळेसाठी त्यांनी ही जागा दान केली होती मुळात ही जागा देताना तिचा व्यवहार करता येणार नाही अशी अट घाल होती या बोर्डिंगच्या परिसरात एक जैन मंदिर आहे पण आता ही असलेली असले ही जागा काही विश्वस्तांनी गोखले कन्स्ट्रक्शनच्या नावावरती कंपनीला विकल्याचा आरोप करण्यात आलाय या कंपनीत खासदार मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी असल्याचाही आरोप होतोय आणि त्यामुळेच मुरलीधर मोहोळ हे वादाच्या भोवऱ्यात सापडले दरम्यान अंतर्गत मध्ये अशी ही चर्चा आहे की कमी वेळात मुलीधर मोहोळांनी राजकारणात पडत असलेली छाप आणि केंद्रातील नेत्यांशी जवळी त्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या जात आहे आणि यातच आता सुषमान रडनी बोट ठेवलंय दरम्यान हे प्रकरण समोर आणल्यानंतर जैन बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला हा व्यवहार रद्द करण्याची मागणी केली या व्यवहाराला आता स्टे देण्यात आलेला आहे मात्र हा व्यवहार रद्द करण्यात यावा अशी मागणी जैन समाज बांधवांकडून येते आचार्य गुरुवय गुप्तिनंदी महाराज यांच्यासह समाज बांधवांशी संवाद साधला अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत हा व्यवहार जैसे ठेवावा असे आदेश धर्मदा आयुक्तांनी दिले आहेत तोपर्यंत ऑन पेपर काही करता येणार नाही पण पडत्या मागे घडामोडी घडतील नोव्हेंबरच्या सुरुवातीला म्हणजे दोन ऑक्टोबर नोव्हेंबर पासून खासदार क्रीडा महोत्सव तो जाएन, जाएन, सुरू होत आहे पण जैन जैन रद्द यासाठी अन्न पाणी त्याग करून आंदोलन सुरू करणार आहे त्याचे पडसाद फक्त पुरते मर्यादित नसतील त्यामुळे हे आंदोलन भाजपाला परवडणारे नाही त्यापूर्वी या प्रकरणात महत्वाची घडामोड होणं मोहोळ यांच्यासाठी महत्वाचं आहे अन्यथा धंगेकर आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचे आरोप आणखीन तीव्र होऊ शकतात आणि भाजप बॅकफुट वर जाईल अशी शक्यता नाकारे नाकारता येत नाही दरम्यान रवींद्र धंगेकर यांनी सत्तावीस ऑक्टोबर पासून डील रद्द होईपर्यंत आंदोलन करण्याचं जाहीर केलं आहे याचबरोबर मोहो यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली आहे ऐन निवडणुकीच्या तोंडावरती हे होत असताना पुढची राजकीय किंमत चुकावी लागू नये यासाठी घडामोडी घडत आहेत